छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रू अफजल खान आणि त्याच्या वधाचं शिवप्रतापाचं शिल्प बसविण्याची मागणी हिंदू एकता आंदोलनानं साताऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केली. पण या विषयावर बोलणं एका जिहादी मौलानाला एवढं जड गेलं की त्यानं थेट माजी आमदार आणि हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांना हा कुत्रा आहे, याला हाणलं पाहिजे अशी धमकी दिली. यानंतर हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी सांगली पोलीस ठाण्यात धडकले आणि त्या मौलान्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी स्पष्ट इशारा दिला, अफजल खानाचा पुरस्कर्ता असलेला हा मुस्तफा मौलाना जिहादी प्रवृत्तीचा देशद्रोही आहे. जर आमच्या नेत्यांवर हल्ला झाला तर जबाबदार हा मौलाना असेल. मनोज साळुंखे यांनीही प्रश्न उपस्थित केला, या मुघली मानसिकतेच्या मौलान्याच्या मागे कोण उभा आहे, कोणती जिहादी संघटना याला सपोर्ट करते? या घटनेनंतर हिंदू एकता आंदोलन आक्रमक झालंय आणि त्यांनी मुस्तफा मौलानाला तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे.
हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं सातारामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जाणार होतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला पुतळा लवकरात लवकर तिथं उभा राहावा. परंतु त्या बातमीच्या खाली एका मुसलमान जिहाद्याने आमचे राजे नितीनराजे शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरले, तर त्या जिहाद्याला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज ही व्यक्ती साधीसुधी नाही आहे. माझे आमदार असणाऱ्या व्यक्तींवरती तुम्ही प्रहार करताय. हिंदू एकता आंदोलनाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि हिंदू एकतेचा इतिहास जर माहीत नसेल तर माहीत करून घ्या. 1980 साली जेव्हा पाकिस्तान आणि भारत मॅच चालू असली तरी इथं पाकिस्तान जिंकल्यावरती जे फटाकड्या उडवल्या होत्या, अशा जिहाद्यांना वठणीवर आणण्याचं काम याच हिंदू एकतेने केलेलं आहे. आणि जर असं कोणाचं प्रेम जर उतू येत असेल अफजल खान किंवा औरंग्याबद्दल, तर अशा जिहादी वृत्तींना ठोकून काढल्याशिवाय आम्ही